कोंढापूरी पुणे अहिल्यानगर रोडवरील एक सुंदर असं गाव आणि त्याच गावामधील प्राचीन असं खंडोबा मंदिर आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत कोंढापूरी येथील प्राचीन खंडोबा मंदिर पाहण्यासाठी. तुम्ही पाठीमागे पाहू शकता, हे मंदिर अतिशय प्राचीन असून या ठिकाणी आता नव्यानेच जीर्णोद्धार केलेला आपल्याला पाहायला भेटतोय. तर सुंदर असं अप्रतिम असणारे खंडोबा मंदिर आपल्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, हे अप्रतिम मंदिर कसं आहे पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
मंदिरात जाण्याआधी आपल्याला भव्य अशा सुंदर प्रवेशद्वारामधून आतमध्ये प्रवेश करावा लागतो. पुढे आल्यानंतर दगडी मार्ग लागतो. दगडी मार्गाच्या दोन्ही बाजूला आपल्याला वृक्ष लागवड केलेले पाहायला भेटते आणि या वृक्षांच्या घनदाट सावलीमधून आपण पुढे आल्यानंतर समोरच आपल्याला मंदिराचा परिसर दिसून येतो. मंदिराच्या चहूबाजूने आपल्याला एक तटबंदी असलेली पाहायला भेटते आणि याच तटबंदीमध्ये आपल्याला एक मुख्य प्रवेशद्वार असल्याचे देखील दिसून येते. यामधून आपण आतमध्ये आल्यानंतर आपल्याला मंदिर परिसरातील सुंदर असं गार्डन आपल्याला समोरच दिसते. मंदिराच्या समोरच दोन भव्य अशा दीपमाळा आणि एक नंदी मंडप आहे.
मंदिराच्या सभामंडपात प्रवेश करण्यासाठी काही पायऱ्या वर चढून जाव्या लागतात. तर सभामंडपाच्या प्रवेशद्वारावरतीच आपल्याला दोन सुंदर अशा हत्तींच्या मूर्ती देखील पाहायला भेटतात. या हत्तींच्या मूर्ती सर्वांचे लक्ष आपल्याकडे वेधून घेतात. तर समोर आल्यानंतर आपल्याला भव्य आणि सुंदर असा सभामंडप या ठिकाणी पाहायला भेटतो. हा आहे मंदिराचा प्राचीन सभामंडप आणि समोर दिसणारे गर्भगृह. तर याच गर्भगृहामध्ये खंडोबांची आपल्याला सुंदर अशी मूर्ती ठेवलेली पाहायला भेटते आणि या मंदिराचा समोरील सभामंडप हा नव्याने जीर्णोद्धार केलेला या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. तर हे आहे मंदिराचे पूर्वीचे गर्भगृह आणि पूर्वीचाच छोटा असणारा हा सभामंडप आणि या सभामंडपातील जे खांब आहे या खांबांवरती सुंदर असं नक्षीकाम केलेलं आपल्याला या ठिकाणी आता पाहायला भेटते. हा आहे मंदिराचा प्रदक्षिणा मार्ग. मंदिर परिसरातील गार्डनमध्ये आपल्याला शंभू महादेवांची एक सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी बसवण्यात आलेली पाहायला भेटते. मंदिर परिसरात सुंदर असं तुलसी वृंदावन देखील आहे. हा आहे कोंढापूरी येथील खंडोबा मंदिराचा सुंदर असा बाह्य भाग आणि परिसर. मंदिराच्या पाठीमागील बाजूस पाण्याचा भव्य असा एक डॅम देखील आहे.
आज आपण आलो होतो कोंढापूरी येथील खंडोबा मंदिर पाहण्यासाठी. हे मंदिर खूप प्राचीन असून या ठिकाणी नव्यानेच जीर्णोद्धार झालेला आपल्याला पाहायला भेटतो आणि मंदिर परिसर हा अतिशय सुंदर आणि स्वच्छ असल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येतो आणि मंदिर परिसरामध्ये सुंदर अशी बाग देखील तयार केलेली आहे. तर हे एक अप्रतिम ठिकाण जे आहे हे तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलेलं आहे. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.